पासून बूथ चालू झाल्यापासून एकदम मशीन स्लो केलेलं आहे. तरी आमचं मत असं आहे की मशीन जाणीवपूर्वक स्लो केले ते. आमच्या गावची लोक बरेच मतदानला येऊन काय इथं बघून रिटर्न माघारी गेलेत. त्याच्यामुळं मतदान पोलिंगचा आकडा आमचा एकदम घटल असा दिसतोय आम्हाला. या रस्त्यावरून लोक येऊन आतली गर्दी बघितली, लोक माघारी गेली. त्याच्यामुळं यंत्रणा बी आम्ही हजार बाऱ्या जाऊन भेटला होता, तुम्ही यात चेंज करा, काय करा, आमचं आहे, आम्हाला काय करता येत नाही, असं त्यांनी उत्तर दिलं.
आता किती वाजतील?
सकाळपासून असं आहे.
आता 6 वाजता बंद केल्यावर किती वाजतील पोलिंग?
6 वाजता बंद केल्यानंतर किमान 8 वाजेपर्यंत होणार नाही. हा पूर्वक आम्हाला म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक ही मशीन स्लो झाले ते असं आम्हाला म्हणायचं.
मी भास्कर पदार कुंभार. आज सकाळपासून आपल्या ढोकबाळगाव मतदान केंद्रात दोन बूथ आहेत आणि बरेचसे लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडलेले मतदानासाठी, परंतु ही यंत्रणा जी एकदम स्लो चालायला लागली आहे. आता जवळजवळ संध्याकाळी 6 वाजता झाले आहेत, तर 300 लोक जवळजवळ लाईनीत आहेत. आमचं म्हणणं काय, प्रशासनाने ह्याच्यावर प्रशासनाने येऊन जेवढी लोकं येतील, कितीही उशीर होऊ द्या, त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा, यावेळेपर्यंत मतदान चालू ठेवावं. हा सगळा प्रशासनाचा कारभार त्यांनी कसा सुधारण्याचा आहे, सुधारणा करायची आहे त्यांनी करावं. पण आलेला व्यक्ती आमचा मतदान न होता असं जाऊ नये. आता जवळजवळ या ग्रामीण भागात शेतकरी लोक आहेत. आता आमच्या दुधाचा धंदा जोरात चालतो, त्यामुळे लोक बरेच येऊन गेले दुधाच्या धंद्यासाठी. दूध काढून घालून येणं, त्यानंतर टाईम जर लागला तर प्रशासन आमचे येईल तेवढी लोक आपली मतदानासाठी बूथमध्ये आत घेऊन आम्हाला सहकार्य करावे. मतदान करण्यात लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्याप्रमाणे मतदान करून घ्यावे, एवढीच आमची नम्र विनंती आहे ढोकबाळगाव ग्रामस्थातर्फे.